नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय ज्वारीच्या पिठापासून मस्त खमंग खुसखुशीत असा पदार्थ. तर बनवायला अतिशय सोपा आहे. चला सुरुवात करूया. इथे मी पाच सहा मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने घेऊन जाडसर खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. आता इथे आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले, त्यामध्ये अर्धी वाटी सेम त्याच वाटीच्या मापाने आपण बेसन पीठ घेतले. हे दोन पीठ आपण इथे वापरलेले आहे. मिरचीचं आपण जे वाटण करून घेतले ते खलबत्त्यामध्ये आबडधोबड वाटून घ्यायचे किंवा मिक्सरवरती अशा पद्धतीने तुम्ही जाडसर वाटू शकतात, म्हणजे खूप छान टेस्ट येते. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा ओवा टाकून घेऊयात, म्हणजे याचा फ्लेवरही छान लागतो आणि पचायलाही पदार्थ हलके जातात. तर इथे आपण ओवा चोळून टाकलाय. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि बाकीचे सर्व साहित्य टाकून घेऊयात. तर इथे पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे, पाव चमचा धना पावडर टाकायची आहे आपल्याला, पाव चमचा जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये मोठे दोन चमचे तीळ पांढरे टाकून घ्यायचे. तर तीळ टाकल्यामुळे अतिशय खमंग खुसखुशीत असा हा पदार्थ लागतो. तर तुम्हाला समजलं का आपण काय बनवतो? तर आपण ज्वारीच्या पिठाच्या कोथिंबीर वड्या बनवतो. आता हे सर्व जिन्नस मिक्स करायचे आणि ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतले तेवढीच त्या वाटीने आपण इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतली एक वाटी भरून. आता ही कोथिंबीर सर्व या पिठामध्ये अगोदर मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरमध्ये जे काही मॉइश्चर आहे ते सर्व पिठाला लागेल. आणि आता लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी टाकूयात आणि याचा मीडियम असा गोळा मळून घेऊया. तर खूप आपल्याला पीठ पातळही नको आहे आणि खूप घट्टही नको आहे. तर पाणी टाकताना थोडं थोडं पाणी टाकायचं यामध्ये आणि मीडियम याचं पीठ मळून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात पाणी जास्त लागत नाही, साधारण एक पेल्यामध्ये हे पीठ मळून होतं. तर चांगलं इथे आपण मऊसूत असं पीठ मळून घेतले. आपण कोथिंबीरीच्या वड्या बनवतोय त्यामुळे कोथिंबीर भरपूर टाकायची आहे. ज्या वाटीने ज्वारीचे पीठ घेतले त्या वाटीनेच कोथिंबीर घ्यायची आहे. तर पीठ चांगलं मळून झाले, चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि हे आपल्याला मुरवत वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे. लगेच याचे सेम गोळे करून घ्यायचे आणि नंतर हातावरती असा याचा रोल बनवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने याला सिलेंडर शेप देऊन घ्यायचा आहे. सर्वात अगोदर या पिठाचे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला सेम आकाराचे जेवढे रोल बनवायचे दोन तीन जेवढे बनतील तेवढे होतील, किंवा तुम्ही एकच मोठा रोल बनवला तरीही चालेल. तर इथे मी सेम गोळे करून घेतलेले आणि याचे तीन असे रोल बनवून घेतलेत, म्हणजे वड्या एकसारख्या आपल्या बनल्या जातील.
बनवायला अतिशय सोपे आहे, लगेच हे रोल बनले जातात. हाताला तेलसुद्धा लावण्याची गरज नाही, अजिबात हाताला हे पीठ चिटकत नाही आहे. हे पहा, तर बाकीचे सुद्धा आपण दोन्ही असे सेम रोल बनवून घेतलेत. आता आपण पाणी गरम झालं की याच्यावरती चाळण ठेवून घेणार आहोत. तर पाणी चांगलं कडकडीत तापलेलं असावं आणि मग याच्यावरती चाळण ठेवायची आहे. आणि हे आता आपण आठ नऊ मिनिट शिजवून घेणार आहोत. तर पाणी चांगलं गरम झालेलं असलं की वड्या पटकन शिजल्या जातात, अजिबात वेळ लागत नाही. तर इथे पाहू शकतात नऊ मिनटं बरोबर झालेले आहेत. आता आपण या वड्याची चाळण खाली काढून घेऊयात आणि पूर्णपणे या वड्या थंड करून घेऊयात. तुम्ही चाकूने किंवा टूथपिकने चेक करून पाहू शकतात वड्या व्यवस्थित झालेत की नाही. थंड झाल्यावरच याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही या वड्या कापू शकतात. तर इथे मी मीडियम साईजमध्ये या वड्या कापून घेतल्यात. अतिशय हलक्या फुलक्या जाळीदार या वड्या बनतात. हे पहा, तर मस्त अशा आपल्या इथे वड्या शिजून झालेल्या आहेत. आता आपण ह्या सर्व वड्या कापून घेऊयात. आणि हो, या वड्या थंड झाल्यावरच आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. आता आपण पॅनमध्ये थोडं तेल गरम करून घेतले आणि या वड्या पॅनमध्ये ठेवून घेऊयात. जेवढ्या तेलामध्ये या वड्या बसतील तेवढ्या आपण इथे ठेवून घेऊयात. तर इथे मी शॅलो फ्राय वड्या करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्राय करूनसुद्धा घेऊ शकता. तर दोन्ही बाजूने दोन तीन मिनिटांनी अलटून पलटून या वड्या कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायचेत. तर इथे पाहू शकतात आपण वड्या पलटी करून घेतलेल्या आहेत. तर एक साईडने छान खरपूस सोनेरी रंगावरती आपण या वड्या तळलेल्या आहेत. तर गॅस मिडियम ठेवायच्या म्हणजे कुरकुरीत अशा या वड्या तळल्या जातात. सर्व वड्या पलटी करून घेतलेत. तर हे पहा, दुसरी साईडसुद्धा अतिशय खरपूस अशी तळली गेली आहे. आता आपण या वड्या सर्व काढून घेऊयात. दोन्ही बाजूने अशा कुरकुरीत होईपर्यंत या वड्या तळून घेतले, तिथे पाहू शकतात. आणि या वड्या तेलकटसुद्धा होत नाहीत. तर बाकीच्यासुद्धा सर्व कापून घेतलेत आणि त्यासुद्धा सेम अशाच दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत आपण तळून घेऊयात. तर इथे पाहू शकतात मस्त अशा खरपूस कुरकुरीत आपल्या इथे खमंग चवीच्या ज्वारीच्या पिठाच्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही जर अशा वड्या केव्हा केल्या नसेल तर नक्कीच एकदा करून पहा, तुम्हाला सुद्धा खूप या वड्या आवडतील. तर अतिशय बनवायला सोपी रेसिपी आहे, नक्कीच एकदा ट्राय करा.
तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा.